Friends, we are learning parts of speech. आपण शब्दांच्या जाती हा प्रकार शिकत आहोत आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये प्रोनाऊनचा एक खूप मोठा टॉपिक आपण अभ्यासला होता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एक्सरसाइज देणार आहे आणि तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे, प्रोनाऊन्स ओळखायचे आहेत. नुसतेच तुम्हाला प्रोनाऊन्स ओळखायचे नाही आहेत. जे प्रोनाऊनचे प्रकार आपण अभ्यासलेले आहेत, कोणते कोणते प्रकार आहेत. जर मी तुम्हाला विचारलं ours is a ours is a great country, याच्यामध्ये आवर्स काय आहे, नॉमिनेटिव्ह आहे का ॲक्युसेटिव्ह आहे का पझेसिव्ह प्रोनाऊन आहे का रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे. आता हे सर्व प्रकार शिकल्यानंतर आपला गोंधळ होणं साहजिकच आहे, कारण प्रोनाऊन हा टॉपिक मोठा आहे. शब्दांच्या जाती शिकत असताना आपण स्टेप बाय स्टेप सर्व प्रकार अभ्यासले होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पर्सनल प्रोनाऊन्स आहे, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहे, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स आहे, डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन्स आहे, इनडेफिनाइट प्रोनाऊन्स आहे, इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स आहे, एम्फॅटिक प्रोनाऊन्स आहे, रेसिप्रोकल प्रोनाऊन्स आहेत. आता हे सर्व प्रकार आपण अभ्यासले होते आणि साहजिकच आहे तुमचा गोंधळ होऊ शकतो. म्हणूनच एक्झरसाइज सॉल्व्ह करण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही टेक्निक्स देणार आहे. हे टेक्निक्स तुम्हाला पुन्हा एकदा लक्षात ठेवायचे आहे. तसा हा प्रकार आपण शिकलेला आहे. प्रत्येक प्रोनाऊनचा पार्ट आपण स्टेप बाय स्टेप शिकलेलो आहोत. आणि जर तुम्ही यापूर्वीचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर माझी तुम्हाला विनंती आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला क्रमप्राप्त बघायचे आहे आणि जेव्हा तुम्ही क्रमप्राप्त बघणार आहेत तेव्हाच तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळणार आहेत. कारण A to Z grammar with writing स्किलच्या या कोर्समध्ये जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये बघत असाल तर ग्रामरचे दोनशेहून अधिक ॲटम्स आपण अगदी अशाच प्रकारे शिकणार आहोत. आणि त्याचबरोबर जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर जर बघत असाल तर सिक्वेन्स वाईज व्हिडिओसाठी तुम्ही आमचं V T Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे की ज्या ॲपमध्ये दोन मुख्य कोर्सेस आहेत, sixty to ninety days spoken English course along with four books आणि A to Z grammar with writing skill course. कोणत्याही परीक्षेमध्ये उत्तम मार्क्स मिळवण्यासाठी हा कोर्स अत्यंत उपयुक्त आहे. तर चला मित्रांनो, एक्झरसाइज सॉल्व्ह करण्याच्या अगोदर आपण काही टेक्निक्स पाहणार आहोत आणि हे जे सर्व वाक्य आहेत आपण व्हिडिओच्या शेवटी सोडवणार आहोत, कारण पुन्हा एकदा आपल्याला प्रोनाऊनचा पार्ट समजून घ्यायचा आहे. आता प्रोनाऊनचे जे पार्ट्स आहेत आपण अभ्यासलेले आहेत. प्रोनाऊन म्हणजे काय? सर्वनाम. त्यातल्या त्यात पर्सनल प्रोनाऊन्स म्हणजे काय? नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास आपण वैयक्तिक सर्वनाम असं बोलतो. जसं मी माझं नाव घेणार नाही, I am a teacher, मी एक शिक्षक आहे, माझं नाव मी घेतलं नाही, म्हणून आय काय आहे? पर्सनल प्रोनाऊन आहे. नावाच्या ऐवजी येणारा शब्द म्हणजेच वैयक्तिक सर्वनाम असतो आणि त्याचे प्रकार आपण अभ्यासले होते. हा संपूर्ण चार्ट आपण नीट अभ्यासला होता, परंतु या ठिकाणी पुन्हा बघा I, me, my, myself हे काय आहेत याचे अर्थ देखील आपण अभ्यासले होते. आयची द्वितीया मी आहे, वीची द्वितीया अस आहे. जर आय वैयक्तिक सर्वनाम असेल त्याची द्वितीया आहे मी, म्हणजे मी हे देखील एक प्रकारे प्रोनाऊनच आहे, वैयक्तिक सर्वनामच आहे. गिव मी, मला द्या, मी माझं नाव घेतलं नाही. गिव हिम, त्याला द्या. त्याचबरोबर या ठिकाणी माय आणि माइन आहे, तर आपण अभ्यासलं होतं माइन हे पझेसिव्ह प्रोनाऊन आहे, षष्टी विभक्तीचं प्रोनाऊन आहे, तर माय हे पझेसिव्ह प्रोनाऊन नाही. माय पेन हे पझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे, हे देखील आपण अभ्यासलं होतं. आणि मायसेल्फ काय आहे? हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे, प्रतिबिंबात्मक सर्वनाम. मग myself, our self, your self, your self हे देखील आपण अभ्यासलं होतं. आणि पुन्हा एक गोष्ट तुमच्या लक्षात असेल, यांना आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स देखील बोलू शकतो आणि इंटेन्सिव्ह प्रोनाऊन्स केव्हा बोलू शकतो हे देखील आपण अभ्यासलं होतं.
तर स्टेप बाय स्टेप आपण पुढे गेलो होतो आणि त्याचबरोबर हे प्रोनाऊन शिकत असताना आपण काही वेगळे टेक्निक्स अभ्यासले होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला चटकन ह्या सर्व गोष्टी क्लिअर होणार आहे. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय आणि इंटेन्सिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय. I will write this story myself. या ठिकाणी मायसेल्फ काय आहे? प्रोनाऊन आहे, पण कोणतं प्रोनाऊन आहे? रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन तर आहे, पण वाक्याच्या शेवटी आलेलं आहे. आणि मी असं देखील बोलू शकतो, I myself will write this story. मी स्वतःच ही गोष्ट लिहिल, म्हणजे या ठिकाणी मी जोर दिलेला आहे म्हणून आपण त्याला इंटेन्सिव्ह प्रोनाऊन बोलतो. आणि हे मायसेल्फ वाक्याच्या शेवटी आहे, त्याला आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन बोलतो. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व अभ्यासलं होतं. मित्रांनो, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, कारण हे सर्व आपण अभ्यासलेलं आहे. त्याचबरोबर आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे काय, दर्शक सर्वनाम म्हणजे काय, this, that, this, those हे काय आहेत, दर्शक सर्वनामे आहेत. आणि त्यामध्ये सुद्धा this is a pen, हा पेन आहे, मी दर्शवलेला आहे, this is a pen, हा पेन जवळ आहे, पण मी असं नाही बोललो this pen is mine, मी असं नाही बोललो this is a pen, those are pens, ते पेन्स आहेत. म्हणजे दोज म्हणजे काय, हे पेन्स आहे, मी दर्शवतोय म्हणून ते सर्वनाम आहेत. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर जवळच्या आणि लांबच्या गोष्टींना आपण काय काय वापरतो हे देखील आपण अभ्यासलं होतं. त्याचबरोबर आपण इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स अभ्यासले होते. आता इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे काय, प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय हे देखील आपण अभ्यासलं होतं. या ठिकाणी एक प्रश्न बघा, what is a mango. या वाक्यात जर मी तुम्हाला विचारलं सर्वनाम कोणतं आहे, तर सर्वनाम व्हॉट आहे. व्हॉट का बरं आहे? मी प्रश्न विचारलेला आहे आंबा काय आहे, what is a mango. तुमचं उत्तर काय आहे, एक फळ आहे. म्हणजेच हे फळ म्हणजे काय आहे, व्हॉट आहे. पण मी प्रश्न विचारलेला आहे ना, म्हणून फळाच्या ऐवजी व्हॉटने प्रश्न विचारलेला आहे, म्हणून ते इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे. प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर अ फ्रूट आहे, म्हणून ते इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन आहे. आणि त्याचबरोबर which is the right answer आणि which answer is right याच्यात काय फरक आहे? जर तुम्ही आमचे सर्व व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला चटकन काही गोष्टी लक्षात येईल. इंट्रोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ह काय असतं आणि इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन काय असतं, which is the right answer आणि which answer is right. या विचच्या नंतर अँसर आहे म्हणून हे इंट्रोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे. पुढे आपण हे स्टेप बाय स्टेप शिकणारच आहोत. आणि त्याचबरोबर रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय, रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे संबंधदर्शक सर्वनाम, याचे देखील आपण काही उदाहरणं अभ्यासले होते. There is a pen which is red, तेथे एक पेन आहे की जो लाल आहे. या पेनाच्या ऐवजी विच शब्द आलेला आहे, विचने दोन वाक्य जोडलेले आहे, म्हणजेच तेथे एक पेन आहे की जो, की जो म्हणजे काय, पेन आहे, म्हणजे पेनाच्या ऐवजी विच शब्द आलेला आहे. नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास आपण वैयक्तिक सर्वनाम बोलतो, हे देखील आपण अभ्यासलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण जे कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत हे देखील आपण अभ्यासले होते. हु कशासाठी वापरतात, विच कशासाठी वापरतात आणि वेगवेगळे जे कंजंक्शन्स आहेत हे देखील आपण अभ्यासले होते. त्याचबरोबर आपण एक चार्ट अभ्यासला होता, कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय, हु एव्हर हे काय आहे, कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, आणि हू सो एव्हर काय आहे, एम्फॅटिक कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे.
या सर्व गोष्टी अभ्यासण्यासाठी तुम्हाला पाठीमागचा व्हिडिओ अभ्यासावा लागेल. आता आपण चटकन एक्झरसाइज सॉल्व्ह करूया आणि तो एक्झरसाइज अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या सर्व गोष्टी तुम्हाला जर समजल्या असतील तर चटकन आपण एक एक्झरसाइज सॉल्व्ह करणार आहे आणि चटचट मला तुम्ही उत्तरं द्यायची आहे. तर चला मित्रांनो, आता आपण सुरू करूया प्रोनाऊन एक्झरसाइज. आता हा प्रोनाऊनचा एक्झरसाइज काय आहे? या ठिकाणी पहिलं वाक्य आहे ours is a great country. Ours is a great country. I, me, my, we, us, our आणि आवर्स असं देखील आपण बोलू शकतो. मग आवर्स काय आहे? हे पझेसिव्ह प्रोनाऊन आहे. जर तुम्ही तो चार्ट अभ्यासला असेल तर चटकन तुम्हाला सांगता येईल. नेक्स्ट सेंटेन्स आहे you can take whatever you want. मग या ठिकाणी what ever काय आहे? व्हॉट एव्हरने दोन वाक्य तर जोडलेले आहे, परंतु हे एक प्रकारचं प्रोनाऊन आहे आणि ते कोणतं आहे? एम्फॅटिक रिलेटिव्ह कंपाऊंड आहे का फक्त रिलेटिव्ह कंपाऊंड आहे? तर ते फक्त रिलेटिव्ह कंपाऊंड आहे. कंपाऊंड रिलेटिव्ह जरी बोललं तरी चालू शकतं. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स बघा, Ram is a boy, he is clever. या ठिकाणी ही काय आहे? पर्सनल प्रोनाऊन आहे. रिलेटिव्ह पण नाही आहे, एम्फॅटिक पण नाही आहे, पझेसिव्ह पण नाही आहे. तर ते कोणतं प्रोनाऊन आहे? पर्सनल प्रोनाऊन आहे. रामाच्या ऐवजी ही आलेला आहे. सोपा आहे. चार्ट जर तुम्ही अभ्यासला असेल तर चटकन तुम्हाला कळणार आहे. I, मी, माय किंवा माइन आपण असं पण बोलू शकतो, पण जे माइन आहे हे काय आहे? डेमॉन्स्ट्रेटिव्ह आहे. डेमॉन्स्ट्रेटिव्ह असतं तर this that आलं असतं, this those आलं असतं. पर्सनल असतं तर I, we, you, they, he, she, it आलं असतं. त्याचबरोबर एम्फॅटिक असतं तर दुसरा प्रकार आला असता. परंतु या ठिकाणी माइन काय आहे? तर पझेसिव्ह प्रोनाऊन आहे. पझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह नाही, पझेसिव्ह प्रोनाऊन आहे. नेक्स्ट सेंटेन्स बघा, whosoever goes there please do not make a noise. Whosoever काय आहे बघा, हु एव्हर आणि हु सो एव्हर. जर कधी सो एव्हर असा जर सफिक्स लावला तर ते एम्फॅटिक रिलेटिव्ह कंपाऊंड होतं. मग एम्फॅटिक कंपाऊंड रिलेटिव्ह तुम्ही यावर टिकमार्क करू शकता. Yours is a beautiful house. आता यू, you, your आणि युअर्स काय फरक आहे? तर युअर्स हे इंट्रोगेटिव्ह नाही आहे, त्याचबरोबर एम्फॅटिक पण होऊ शकत नाही. पर्सनल प्रोनाऊनचा तो टाईप आहे, पण त्यातल्या त्यात ते काय आहे? पझेसिव्ह प्रोनाऊन आहे युअर्स. जसं आपण पाठीमागे बोललो होतो आवर्स. म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला थोडीशी रिव्हिजन दिली होती. जर पाठीमागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असाल तर तुम्हाला चटचट ह्या गोष्टी क्लिअर होणार आहे. आता नेक्स्ट टॉपिक कोणता आहे? फिल इन the blanks, म्हणजे रिकाम्या जागा भरा. आता आपण गाळलेल्या जागा भरूया. या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, my views are quite different from dash dash dash. You येणार आहे का your self येणार आहे का नो वर्ड्स येणार आहे का युअर्स येणार आहे? तर या ठिकाणी काय येणार आहे? युअर्स येणार आहे. दे एन्जॉयड देम सेल्फ येणार आहे का देम सेल्स येणार आहे? बघा अनेक वचनाला आपण नेहमी देम सेल्स वापरत असतो. देर येणार नाही, नो वर्ड्स येणार नाही, देम सेल्फ पण येणार नाही. They enjoyed themselves during the vacation. Next sentence आहे, you are the only person dash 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 can help him in the hour of need. मग या ठिकाणी you are the only person which can, that can, as can, who can. तर या ठिकाणी काय येणार आहे? हु येणार आहे. कारण हु काय आहे? रिलेटिव्ह कंपाऊंड आहे. You are the only person, तुम्हीच एक असे व्यक्ती आहात की जे त्याला गरजेच्या काळात मदत करू शकता, म्हणून या ठिकाणी हु येणार आहे.
नेक्स्ट सेंटेन्स बघा, I will eat this mango myself. Myself काय आहे? एक प्रकारचं प्रोनाऊन आहे, पण कोणतं प्रोनाऊन आहे? रिफ्लेक्सिव्ह आहे का इंटेन्सिव्ह आहे? जर वाक्याच्या शेवटी आलं तर आपलं काय ठरलं होतं? रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन बोलायचं आहे, आणि जर कर्त्याच्या नंतर आलं तर इंटेन्सिव्ह प्रोनाऊन बोलायचं आहे. त्यानंतर I myself will eat this mango. बघा कर्त्याच्या नंतर आहे म्हणून या ठिकाणी हे काय आहे? इंटेन्सिव्ह प्रोनाऊन आहे. There is a boy who is very clever. या ठिकाणी हु काय आहे? रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, डब्ल्यू एच क्वेश्चन नाही, लक्षात घ्या. तेथे एक मुलगा आहे की जो, की जोच्या ऐवजी हु आलेला आहे, नामाच्या ऐवजी हा शब्द आलेला आहे. तेथे एक मुलगा आहे की जो खूप हुशार आहे, म्हणून हु काय आहे? रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे. तर मित्रांनो अगदी अशाच प्रकारे तुम्हाला एक्सरसाइज सॉल्व्ह करायची आहे. मला माहिती आहे हा प्रकार तसा अवघड आहे, म्हणूनच माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये बघत असाल तर स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओज बघा. ग्रामरचे असे दोनशेहून अधिक ॲटम्स आपण स्टेप बाय स्टेप सोडवणार आहोत. तर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि प्रॅक्टिस करूनच स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे.